Hi everyone, I am Shweta Maske. Welcome to back my YouTube channel. तर आज आपण एक मस्त धमाल असा एक ब्लॉग आपला होणार आहे. तर आज आम्ही सर्वजण, तुम्हाला वाटत असेल चाललो आहे कुठे, तर आम्ही आलो आहे गावाकडे. तर आता आम्ही इथं सर्वजण रेडी होऊन निघालो आहोत अक्कलकोटला. तुम्ही बघा, हा आलाय सोन्या म्हणजेच गिरीश. आता नवीन नवीन आयफोन घेऊन मारतोय शायनिंग आमच्यासमोर. आणि हा दादू चालवतोय गाडी. असं गावाकडचं वातावरण तुम्हाला कसं आहे समजेलच. हे मस्त हिरवगार होतं, पण आता तसं नाही आहे. थोडंफार ऊस दिसतंय इकडे, ओसाड पडल्यासारखं वाटतंय म्हणा. पण ही नदी तर पाणी किती असायचं काय सांगायचंच नाही, इतकं पाणी होतं. पण आता काय पाण्याचं प्रमाण दिसत नाही गावाकडे. ऊन तर कडक होतं, एकदम डेंजर ऊन होतं. अशामध्ये आम्ही निघालो होतो टू व्हीलरवरती. अशाच उन्हाचा हवामान काय सांगायचं, भयानक प्रचंड प्रमा प्रमाणात तापमान होतं. अशात आम्ही जात होतो अक्कलकोटला. थोडा रस्ता चांगला होता, थोडा रस्ता खराब होता, पण आता सुपरफास्ट हायवे झाल्यासारखं झालं आहे. बघा, शेत सगळं कोरडा झालेलं आहे, झाडं जास्त दिसत नाहीत. अशी अवस्था गावाकडे सध्या आहे. पण जर पावसाळ्यामध्ये जर पाहिलो आपण तर मस्त हिरवंगार वाटतं आणि गावाकडे यायला, एन्जॉय करायला पण खूप छान वाटतं. तर आता आम्ही पोचलेलो आहोत सिटीमध्ये जवळपास. आता हा हायवे आहे सोलापूर हायवे आणि विजापूरचा हायवे. आता इथून आपण ब्रिजच्या खालून आपण घेतोय अक्कलकोटमध्ये आणि आपण आता फायनली पोहोचतोय अक्कलकोटला. आता पाचच मिनिटात आपण अक्कलकोटमध्ये जातोय, एंट्री होते. आणि आज दिवसभर आज आम्ही काय करणार आहोत काय नाही, तुम्हाला आज कंटिन्यू दिवसभर मी माझ्या ब्लॉगमध्ये ठेवणार आहे. तर स्टे ट्यून गाईज, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आता आम्ही इथून चाललो आहे वरती कारंजा चौकाकडे. तर आता इथून बघा तुम्ही, गर्दी वाढलेली आहे. तसं जिल्ह्याचं ठिकाण तालुक्याचं ठिकाण फरक असतो. सुरुवातीला आलो आम्ही इथं भांड्याच्या दुकानामध्ये आणि तुम्हाला माहितीच आहे आता वेडिंग सीझन. आता इथं भांड्याचं झालेलं आहे बऱ्यापैकी व्यवस्थित. भांड्याचं झालं, गिरीश हाय करतो इथं. आणि इतकं छान आम्ही मस्त लग्नाचं सर्वजण घेतलं. इथं डी म्हणतायत नको माझं व्हिडिओ नको घेऊ, त्यांना असं काय आवडत नाही जास्त कॅमेरा. आणि इथं मम्मी काका वगैरे सर्वजण बसलेले आहेत आणि हे सर्व भांडे मांडून दाखवत आहेत लग्नाचे. असं काही प्रकारामध्ये लग्नाचं शॉपिंग असतं. चला तर आता रुखवताचं भरपूर आपल्याला अजून सामान घ्यायचं आहे. आता हे फक्त थर्टी पर्सेंट झालेलं आहे म्हणायला हरकत नाही. अजून दुसरीकडे आपल्याला फर्निचर वगैरे पण घ्यायचं आहे, ते अजून पुढे असणारच आहे. तर हा ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्लस तिथून आम्ही झाल्यानंतर ना नेक्स्ट आलो साड्या घेण्यासाठी. आयाराच्या साड्या घेतल्या, प्लस मला आणि राजश्रीला सुंदर अशी साडी घेतली. इतकी धावपळ होती, इतका गोंधळ होता, मी तर वैतागून गेली होती शॉपिंग करून. आता बऱ्याच गोष्टी राहतात लग्न लग्न म्हटलं तरी. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्यासोबत पण अशीच गडबड होती का, गोंधळ होती का, हे पण सांगायला विसरू नका. Thank you.